ठाणे महानगरपालिकेने नवीन प्रारूप विकास आराखडा तयार केला आहे हा विकास आराखडा विशिष्ट हेतू समोर ठेवून करण्यात आला असल्याचा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस तथा कोकण प्रभारी डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली हजारो कळवेकर एकवटले या विकास आराखड्याला विरोध करण्यासाठी कळवानाका येथे नागरिकांनी एकत्र येऊन जोरदार शक्ती प्रदर्शन केले ठाणे महानगरपालिकेने नवीन विकास आराखडा तयार केला आहे या आराखड्यानुसार संपूर्ण कळवा खरेगाव उद्ध्वस्त होणार आहे आराखडे मंजूर केलेल्या सोसायटी विद्यापीठांमधून अवाढव्य रस्ते तयार करून साडेतीनशे ते चारशे इमारतींवरती वरवंटा फिरणार आहे त्यामुळे पंचेचाळीस हजार रहिवासी बेघर होणार आहेत त्याविरोधात जन आंदोलन उभारण्यात येणार असून त्या अनुषंगाने कळवेकरांनी कळवा नाका येथे एकत्र येत नव्या विकास आराखड्याविरोधात नरशिंग पुंकला आहे यावेळी प्रारूप विकास आराखड्यामध्ये कळवा आणि खारेगाव भागातील तब्बल चारशेच्या आसपास इमारती बाधित होणार आहेत गावठाण बागही उद्ध्वस्त होणार आहे कळवा खाडी पुढील भागामध्ये असलेल्या तीन इमारती या पूर्णपणे उद्ध्वस्त होऊन येथील रहिवाशी बेघर होणार आहेत साधारणपणे पंचेचाळीस हजारांच्या आसपास कुटुंब थेट रस्त्यावरती येणार आहेत मंदिरं मैदान बाधित होत असल्याचंही आव्हाड यांनी म्हटलं आहे कळवा खारेगाव येथील रहिवाशांना मारून असा विकास होणार असेल तर आमचा या विकासाला विरोध आहे त्यामुळे अशा विकास प्रस्तावाच्या विरोधात आज सर्वपक्षीय एकत्र येऊन आंदोलन केलं जाईल असा इशारा देखील त्यांनी यावेळी दिला आहे

थोडेफार एरिया राहिले तुम्हाला मी मान्यता की आहे कॅमेरे मला माहिती नाही पण विंडो अग्दो शून्य माणसांमध्ये ज्या कॉपरेटिव्ह सोसायटीज मान्यता प्राप्त आहे लॅन पास आहेत अशा कॉपरेटिव्ह सोसायटीवर रस्ते काय त्या रस्त्याचे सगळ्या डेव्हलपमेंट बंद होणार म्हणजे काय एखाद्या बिल्डिंग पडायची वाट बघायची घेतलं होतं विचारात कोणालाच विचारत घेत नाहीत कुणालाच विचारत घेत आता सजेशन ऑप्जेक्शन मागावं लागेल आम्ही ऑलरेडी आमचे ऑब्जेक्शन टाकलेले आहेत पण एवढ्या चारशे बिल्डिंग घेतली पडणार एका शहरातला ठाणे बदल ठाणं बदलतं आहेत पाचशे बिल्डिंग बदल बदलतात माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आश्वासन दिलेलं लक्षात आलो तिच्या अधिवेशनापर्यंत आपल्याला मला वाटतं की एवढं शासनाची डिली होणार नाही पाचशे बिल्डिंग पालण्याची हिंमत नाही शासना वर्ष आहे की कोणीही आपल्या घरावरचं किंवा आपल्या डोक्यावरचं छप्पर जाऊन देत नाही या छप्पर वाचवण्यासाठी लोक कायदा आतात देतील पण इथेही बिल करू देणार